हा, चला या इकडे चला. आपल्याला उजेडाकडे जायचं, प्रकाशाकडे जायचं आपल्याला, बरोबर की नाही? आपल्याला आपलं आयुष्य पदांगणात करायचं चांगल्या पद्धतीने. आपल्याला खूप पुढे जायचं वहिनी. डोळ्याचा चष्मा घालायचा आपल्याला. काय चष्मा आहे पण वहिनीने मस्त आहे चष्मा. कुठून गेला चष्मा?
इथे संगमनेरमध्ये.
अरे इथेच पण पुढे ते पूर्तता बिर्ता काय नाव असेल ना त्या ऑपरेशनचं.
साई काहीतरी आहे.
काय सायकल बाया, त्यांना नाव पण नाही माहिती. बरेच वर्ष आले का? साई चष्मा घर, दिलीप राऊत आहे तो आवाज. कोण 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 या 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 या. एक एक पाय घ्यायचा नाही बरं. लास्ट टाइम तुम्हाला असं म्हणजे तुम्ही असं असं नाही, तळ्या मळ्या तळ्या असं नाही करायचं. ओके? नाही नाही, डायरेक्ट उडी मारायची. प्रॉपर उडी नसेल मारलं बरोबर, त्यांचं म्हणणं अतिशय उत्तम. हा, प्रॉपर उडी मारायची, पहिल्यांदाच सांगितले तुम्हाला. ओके वहिनी? हा, तयार आहात? चला. नाही तर वहिनी मस्त होती, तया मळ्या, एक नंबर चालले वहिनी. चला, वन टू थ्री स्टार्ट. तळ्यात मळ्यात, लेट पण उडी मारायची, लेट उडी मारली तरी बा. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. ओके वहिनी, जोरदार टाळ्या वाजवा वहिनीसाठी. नाव घ्या वहिनीचं लिहून. चला वहिनीने परत तळ्यात. ओके, मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. एक नंबर वहिनी, पाय गेलेला तुमचा. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. गुड. तळ्यात, व्हेरी गुड. एक दोन, चला. एक नंबर. किती देतात तुम्हाला? कुणाला कानमंत्र दिले का? यांना का? होय होय होय, तिकडे होय, तिकडे सर. वहिनी लय भारी कानमंत्र दिलाय तुम्हाला. असंच म्हणलं का? ए, तिकडे तिकडे काय लगेच का तिकडे सरतो? मला एवढी जागा लागते का? एवढा जाडा नाही मी, थोडासा जाडा आहे. तिकडे सरका. कोणी इथे या. अच्छा, कोणी इथे? कोणी, तुमचं नाव?
शारदा.
शारदा. आणि यांचं?
शरद.
शरदराव काय करतात?
प्रेस आहे, प्रिंटिंग प्रेस.
Printing press. वा वा. आमचे व्हिजिटिंग कार्ड छापून देतील?
हो.
किती बिझनेसमन मिळालेत मला. Visiting card, wait and Joy, शिर्डीला मस्तपैकी हॉटेल, एकच नंबर. मळ्या मळ्या, लेट उडी मारली. या वहिनीचं नाव घ्या तुमचं तुमचं सेकंड नंबर. चला, लेट उडी मारली तुम्ही ना? नंबर तुम्ही नाही, तुम्ही प्रॉपर होत्या. सेकंड नंबर उडी मारली होती. चला, वन टू थ्री स्टार्ट. मळ्यात, गुड. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात, गुड. मळ्यात मळ्यात, डुब डुब. चष्मा तरी द्या का? डुब डुब वाजलं का लगेच? डुब. एकच नंबर म्हणजे आमच्या. वन टू थ्री स्टार्ट. मळ्यात, गुड. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात, गुड. तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. या वहिनी, या. उशीर झाला तुम्हाला. चला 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 वहिनी, जोर. One two three start. मळ्यात, तळ्यात, तळ्यात. गुड. मळ्यात, मळ्यात. Very good. एक आणि दोन. चला, या वहिनी पुढे. आता आपल्याला पहिला, दुसरा आणि तिसरा नंबर द्या. तुम्ही बिरी फिरवता काय? पुष्पा झुकेगा नाही तो साला इकडे होता, तुम्ही इकडे वडलं. हा तुमचं वेगळं आहे काय? हा बरं ठीक आहे. हा तुमचं उलट आहे काय? व्हेरी गुड, काय हरकत नाहीये. आणि एवढी डेअरिंग केलेलं व्यक्तिमत्व कुठे आहे?
टीचर.
कुठे आहे ते?
इथे अमृतवाहिनी.
तुम्ही पण टीचर आहात? अरे वा, छान. आजच्या ठळक बातम्या. आज संगमनेर येथे निवेदक अमोल पानसरे यांचा होम मिनिस्टर आपल्या तालुक्याचे आमदार आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या वतीने ठेवण्यात आला होता आणि मी देखील इथे सहभागी झाले होते. एवढा मंजूळ आवाज आहे वहिनींचा, जोरदार टाळ्या वाजवायच्या त्या मंजूळ आवाजासाठी. कारण आवाज मंजूळ कशामुळे होतो माहिती का? पोरांना ओरडून ओरडून, बरोबर आहे का नाही? ओरडून ओरडून कसं अवघड होतंय, त्यामुळे मंजूळ आवाज पण घ्यावा लागतोय. हा दम भरावा लागतो, शांततेत भरावा लागतो, नाही तर असे लय उड्या मारतात ते, लय बेकार असते ते पोरं, आहे की नाही? कितवीला शिकवता वहिनी?
First second.
Three star. तळ्यात, तळ्यात. उडी मारताना लेट मारायची नाही, ओके? लेट मारून तो बाद. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. हा एक नंबर. जोरदार टाळ्या वाजवायच्या बहिणीसाठी. एक नंबर. हे डायरेक्ट म्हणते मामा गेम कधी घेणार आहे? लई लई मायाळू आहे, कारण संगमनेरकर तेवढे मायाळू आणि प्रेमळ आहेत. लगेच मामा बनवते ती, लगेच म्हणते मामा गेम कधी घेणार आहे? नाव काय तुझं?
शौर्य.
शौर्य. नावातच शौर्य आहे त्याच्या. एकच नंबर. कुणाचं कॅलेंडर हे वहिनी? कुणावर? पोरा पप्पावर की आईवर? पप्पावर गेले का? लगेच पप्पावर गेले. वात्रपणा केलं का लगेच पप्पावर. हा लय चलाक असते ते वहिनी. थोडस काही वेडवाकडे गेलं काय पप्पावर गेलं ते, लय चलाक असते ते वहिनी. सगळ्याच जणी, हा तुम्ही नका हसू, सगळ्यात तुम्ही कसं करता. चला हा ते दोन हे घेऊन यायचे नाही अजून बोलू. अच्छा, आता काय करायचं सांगतो तुम्हाला. सोडायचा नाही, फक्त काय करायचं आहे? ओढायचं आहे. ओके, सांगतो कसं ओढायचं ते. अं, कुठे गेला? जोरदार टाळ्या वाजवायच्या या संगमनेरच्या रणरागिणीसाठी. आणि ही शेवटची गेम, पहिला नंबर. उंदीर मामा की, अमोल दादा की, सत्यजित दादांचा. Very good. One टू थ्री स्टार्ट. ओढा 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 ओढा, एक नंबर, ओढा ओढा ओढा, जोरात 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 जोरात, एक नंबर, एक नंबर. ए! आलो, आलो, आलो. या, इकडे, या, इकडे, इकडे. इकडे, इकडे, इकडे वहिनी, एक नंबर. चला. आणि खऱ्या अर्थाने ह्या वहिनीसाठी देखील जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत मॅडमनी. आणि खरंच ताकदीचा वापर अतिशय सुंदर केलेला आहे. जोरदार टाळ्या वहिनीसाठी, एकच नंबर. आणि हा वापर करणं गरजेचं आहे. धन्यवाद. यानंतर आपण बक्षीस समारंभाला आपण सुरुवात करणार आहोत. यानंतर संयोजक, आयोजक, चला. हात वरती करा ज्यांना ज्यांना कार्यक्रम आवडला त्यांनी, आणि ज्यांना ज्यांना खरंच लय कार्यक्रम आवडला त्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या कार्यक्रमासाठी. आणि ज्यांनी हा कार्यक्रम
खुश आहात ना सर्वजणी? खूप रात्र झाली आता नाही का? तरी प्रत्येकीच्या चेहऱ्यावर खूप एकदम प्रसन्न असं नवदुर्गेसारखं चैतन्य दिसतंय मला. आज आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने अ, खेळ पैठणीचा या कार्यक्रमात माझ्या सर्वच भगिनी, अगदी साठ साठी ओलांडलेले भगिनी माझ्या सहभागी झाल्या. सर्वांचे मी अ, सत्यजित अ, आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या वतीने, त्याचप्रमाणे.
माझी तायडी कुठे? तायडी माझी, माझ्या ताईसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. चला, तायडी वरती आहे माझी ताई. थोडं हळू उभं राहायचंय. माझी तायडी जरा हळू उभं राहा इकडे. हा, पडा. जोरदार टाळ्या. तुम्ही थांबायचं इथे. तिसरा क्रमांक ज्यांना मिळाला. चला, पुष्पा वहिनी, पुष्पाताई गायकवाड, लक्ष द्या सर्व माता भगिनी. तिघींनी पण इकडे द्या, ते वस्तू घेऊन इकडे चला. हा, हे द्या सर. आणि हे कार्यक्रम चालू असताना तुम्हा आम्हा सर्वांचं संरक्षण करण्याचं काम प्रत्येक कार्यक्रम, प्रत्येक सण असेल, प्रत्येक सोहळा असेल, प्रत्येक हो, इकडे पुढे बघा, पुढे बघा वहिनी, पुढे बघा. मी धरतोय. थोडं थोडं प्रयत्न करा, प्रयत्न करा.
सरकारीचा मोर नाचला हवा.
ए, इकडे बघा वहिनी, इकडे, ए, इकडे बघा. हा, ओके ओके ओके.